लॉग इन करताना जेव्हा आपण बायोमेट्रिक घेतो त्यावेळेला असा एक मेसेज येतोय, device not ready. Device not ready म्हणजे काय, तर आपल्याला अपडेशन आलंय नवीन. अं, तर त्यासाठी काय करायचं, बाहेर यायचं आहे. अं, माझं विजनटेकचं मशीन आहे, विजनटेकचं हे मशीन आहे. तर ह्या विजनटेकच्या मशीनमध्ये हे जे डी बी टी ॲप आहे, सेटिंग आहे, अशा प्रकारचे एक link well V four hundred L one नावाचं जे आहे ते ॲप्लिकेशन आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इतके सगळे ऑप्शन येत आहे. तर सो ही ऑप्शनला क्लिक केल्यानंतर क्लिअर करून घ्यायचा डेटा. डेटा क्लिअर केल्यानंतर अं, सुरुवातीला असेल. त्याच्यानंतर हे जे आहे फर्मवेअर, इथे खाली म्हणतंय की R D service not ready. तर फर्मवेअर व्हर्जन जे आहे त्याच्यात एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन नंबर इथं ऑप्शन आलं आहे की firmware update step one. Step one वरती क्लिक केल्यानंतर ते अपडेशन प्रोसेस मध्ये लागेल. आता स्टेप टू कडे जाते. स्टेप टू खाली सूचना देते आपल्याला, continue firmware updation step two. अशा प्रकारे आता जो जुना डेटा आहे तो इरेज झालाय आणि आता नवीन अं, त्याच्यावरती रिरायटिंग होत आहे. हे जे पर्सेंटेज आहे हे शंभर टक्के करायचं आहे आपल्याला. तर तुमचा इंटरनेटचा स्पीड किती आहे त्याच्यावरती डिपेंड करतं किती फास्ट चालतंय. आता हे माझं मशीन अपडेट होत आहे. तर इथं आलंय डिव्हाइस फर्मवेअर अपडेट कम्प्लीट. इथं क्लिक केल्यानंतर इथं खाली ग्रीन अक्षरामध्ये device firmware update complete do reinit. त्यानंतर मी बॅक आलो आणि माझ्या परत डीबीटीला तर लॉग इन करून बघूया. पासवर्ड टाकल्यानंतर युजर सिलेक्ट केलाय. आता बघूया होतं का. ओके, आता मला ते थंब ठेवायला सांगतोय. अरे माझ्याकडनं क्लिक होऊन गेलं खाली.
तर या ठिकाणी माझं जे पी लॉग इन झालेलं आहे सक्सेसफुली. अशा पद्धतीने आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. हे अपडेट झालंय.